प्रेस कॉन्फरन्स झाली, मला काही कार्यक्रम असल्याकारणानं थोडंसं उशीर आलं. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो आणि पत्रकार दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. पत्रकार दिन होता आणि तुम्ही सगळेजण भेटणार होतात म्हणून त्याचा आनंद आज झालेला आहे. सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की मीरा भाईंदर महानगरपालिकेची जी 2026ची निवडणूक आहे, ती निवडणूक वेगळ्या पद्धतीनं लढवण्याचा निर्णय हा शिवसेनेनं घेतलेला आहे. आणि प्रामुख्यानं ह्या गोष्टीचं दुःख आहे की मीरा भाईंदरमध्ये नरेंद्र मेहतांनी युती होऊ दिली नाही. कारण माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये दोन भाग येतात, एक मीरा भाईंदरचा भाग आणि एक ठाण्याचा भाग. ठाण्याच्या भागामध्ये आम्ही युती केली आणि त्याचबरोबर ठाण्याच्या माझ्या मतदारसंघातील 4 ठिकाणी जे गेल्या वेळेस धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आलेले उमेदवार होते त्यांना आम्ही त्या ठिकाणी शांत करून फक्त महायुती व्हावी यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये एक एक जागा ही भारतीय जनता पक्षाला दिली, जेणेकरून महायुती अखंड राहील आणि महायुतीची सत्ता मुंबई, ठाण्या, कल्याणप्रमाणे इतर ठिकाणी होईल. मीरा भाईंदरमध्ये सुद्धा महायुतीची सत्ता व्हावी यासाठी मी प्रयत्नशील होतो आणि त्या माध्यमातून रवींद्र चव्हाणांशी बोलल्यानंतर आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलल्यानंतर एक परिपत्रक त्यांनी काढलं आणि त्या आधारे मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये गेलो. परंतु मला त्यांनी 50 मिनिटं बसवल्यानंतर सुद्धा ते आले नव्हते, पण नंतर आले आणि त्यांनी ज्या पद्धतीनं अवहेलना केली की आता तुमच्या 22 जरी आले असेल तरी त्यातील काही लोक माझ्या संपर्कात आहे, माझ्याबरोबर होते आणि मी तुम्हाला 13 जागा देतो, आता 13 जागांवर जर तुम्हाला युती करायची असेल तर तुम्ही करा, असं प्रस्ताव त्यांनी ठेवला. आणि मी त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला की जसे ठाण्याला महायुती झाली त्याचप्रमाणे मीरा भाईंदरला करावी. तिथे आम्ही 40 जागा दिल्या, इथे जरी आम्हाला 36 जागा तुम्ही दिल्या किंवा त्याहीपेक्षा अजून काही जर कमी जास्त आपण जर दिल्या तर निश्चितपणे आम्ही महायुती करू. परंतु ते काही त्यांचा प्रस्ताव आला नाही आणि त्यामुळे मी 81 उमेदवारासह या शिवसेनेच्या जागा ह्या आम्ही लढायला तयार झालेलो आहे. प्रामुख्यानं मीरा भाईंदरला महायुती व्हावी ही भाजपबरोबर व्हावी ही प्रताप सरनाईकची इच्छा होती, कारण नरेंद्र मेहतांनी गेल्या 13 वर्षामध्ये म्हणजे 10 वर्ष त्यांची सत्ता महापालिकेमध्ये होती, त्यांची वहिनी महापौर होती, ते स्वतः महापौर होते, पण ज्या पद्धतीने मीरा भाईंदरला त्यांनी अक्षरशः पोखरून काढलं, परंतु सत्ताधारी पक्षाचे एक आमदार म्हणून डोळे मिटून गप्प बसावं लागत होतं आणि आम्ही त्या गोष्टी ज्या घडत होत्या त्या डोळ्यासमोर बघत होतो. आदरणीय काही गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर सुद्धा घातल्या आणि त्यांच्या कानावर घातल्यानंतर सुद्धा त्यांच्यामध्ये काही परिणाम जाणवत नव्हता. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे त्यांनी स्वतः जे ॲफिडेविट केलेलं, म्हणजे शेवटी एखाद्या आमदारावर किंवा एखाद्या पक्षाचा प्रमुख म्हणून किती कलंकित असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे नरेंद्र मेहता. आणि हे काय मी सांगितलेलं नाही, त्यांनी ज्या काही ॲफिडेविट त्यांचे दाखल केलेले आहेत त्यांच्याच निवडणूक जे निकाल निवडणुकामध्ये प्रतिज्ञापत्र जे दाखल केलं जातं त्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी जे दाखल केलेले गुन्हे आहेत, म्हणजे कुठले गुन्हे त्यांच्यावर नसावे? फसवणुकीचे गुन्हे आहे, अँटी करप्शनचे गुन्हे आहे, त्याचबरोबर बलात्काराचे गुन्हे आहे, फसवणुकीचे तर अनेक गुन्हे आहे, दमदाटी करण्याचे गुन्हे आहे. एवढे असे गुन्हे एखाद्या लोकप्रतिनिधीवर असणं, आम्ही सुद्धा शेवटी मी सुद्धा 30 वर्ष लोकप्रतिनिधी आहे, पण अशा प्रकारचे गुन्हे माझ्यावर कधी दाखल झालेले नाही. ठीक आहे, न्यायालयामध्ये काय निर्णय लागायचा तो निर्णय लागेल. सर्वात जास्त गुन्हे हे पर्यावरणाच्या नावाखाली त्यांनी केलेले जे चुकीची कामं आहेत अशा पद्धतीचे त्यांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे. म्हणजे एका एका लोकप्रतिनिधीवर 25-30 गुन्हे दाखल, कदाचित महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मेहता हे एकमेव आमदार असतील की एवढे मोठे गुन्हे, आणि ते प्रतिज्ञा पत्रामध्ये त्यांनी दाखवलेले आहेत, सांगितलेले आहेत. स्वतःला त्यांना लाच घेताना सुद्धा पोलिसांनी पकडलं. ठीक आहे, बलात्कार त्यांच्या ज्या व्यक्तीनं बलात्काराचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला त्या व्यक्तीला त्यांनी उमेदवारी सुद्धा दिली प्रभाग क्रमांक 18 मध्ये. ज्या व्यक्तीनं म्हणजे ज्या ठिकाणी ते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावानं तरण तलाव आहे, ग्रंथ मुथा नावाचा बिचारा एक गरीब मुलगा त्या ठिकाणी दुर्घटनेमध्ये त्याची मृत्यू झाली, परंतु जो तरण तलाव जी व्यक्ती चालवत होते मधुसूदन पुरोहित आणि अजून करणीचरण, त्यांना उमेदवारी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दिली जाते. म्हणजे चुकीची कामं जी लोक करतात शहरामध्ये त्यांना अशा प्रकारे जर प्रोत्साहन देत असतील. भानुशाली नावाची त्यांची एक उमेदवार आहे प्रभाग क्रमांक 23 मध्ये, तिला तर 5 वर्षात शिक्षा झाल्याची कोर्टाची आदेश आहे. अजूनही अनेक गुन्हे त्या बाईवर आहे. अशा लोकांना जे पूर्णपणे कलंकित आहेत अशा कलंकित लोकांना तुम्ही उमेदवारी देता आणि स्वतः पण किती कलंकित बघा. महसूल मंत्र्यांचं पत्र माझ्याकडे आहे, त्यांच्याच पक्षाचे महसूल मंत्री आहेत, त्यात लिहिलेलं आहे, नोटीस आहे, विषय भूमाफिया नरेंद्र लालचंद मेहता यांच्या 7-Eleven construction private limited यांनी न भरलेल्या मुद्रांक शुल्क व दंडाच्या रकमेची पर्यायानं शासनाच्या थकीत महसुलाची जलद वसुली करण्याबाबत. म्हणजे तुमचे महसूल मंत्री तुम्हाला भूमाफिया म्हणतात, ही महसूल मंत्र्यांची नोटीस आहे. म्हणजे आश्चर्य आहे, ह्या गोष्टी आजपर्यंत आमच्यापर्यंत आल्या नव्हत्या, परंतु असे कलंकित लोकप्रतिनिधी भारतीय जनता पक्षाचे या शहराचे आणि त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व नरेंद्र मोदींच्या विचारावर चालणारा हा पक्ष आणि ह्या पक्षाबद्दल आम्हाला आदर आहे, कारण आम्ही केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये ह्या पक्षाबरोबर आहोत आणि आम्ही सत्तेमध्ये सहभागी आहोत. परंतु एवढी कलंकित लोक जर ह्या मीरा भाईंदर शहराचं नेतृत्व करत असेल तर मी स्पष्टपणे सांगतो, महायुती नाही झाली हे खूप बरं झालं, कारण त्यांना त्यांची जागा दाखवायची आता आम्हाला संधी जनतेनं दिलेली आहे आणि आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या जागा तर दाखवू. त्यांचे सगळे कलंकित जे उमेदवार आहे, ज्यांच्यावर मोठे मोठे काही उमेदवारांवर तर खुनासारखे आरोप आहे, भ्रष्टाचार, बलात्कार, म्हणजे किती गुन्हे असावे कुणावर, ह्याचं ज्वलंत उदाहरण आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही लढणार. आणि मी तुम्हाला त्याच दिवशी सांगितलं, मला ते भाईजान बोलले ना, बजरंगी भाईजान, ह्या बजरंगी भाईजानच्या शेपटीला आग लावलेली आहे. आणि ह्या सगळ्या भ्रष्टाचार, एवढे कलंकित जे काही रावण जो हा आहे, त्या रावणाच्या लंकेचं दहन करण्याची प्रतिज्ञा प्रताप सरनाईकनी केलेली आहे आणि ते प्रतिज्ञा मी पूर्ण करणार. बिलकुल करणार नाही, बिलकुल करणार नाही. आणि मला निकालाबरोबर नंतर त्यांच्यावर युती करायची गरज सुद्धा लागणार नाही. याचं कारण असं आहे की लोक फक्त आणि फक्त शिवसेनेचा महापौर या मीरा भाईंदर महानगरपालिकेवर निवडून देणार आहे.
सर, एक अशी माहिती आली की प्रभाग 11 मध्ये त्यांच्याच पक्षामध्ये जे माजी कर्मचारी आहेत महानगरपालिकेचे, ते तिकडे जातात, तिकडे जे काही
संजय दोंदे नावाचा अधिकारी आहे. मी स्पष्टपणे सांगतो तुम्हाला, गेल्याही वेळेस मी सांगितलं होतं, मी एक पत्र दिलं महापालिकेच्या काही जे टॅक्स डिपार्टमेंटची लोकं आहेत आणि अतिरिक्त आयुक्त ह्या राजपूतबाई ही अतिरिक्त आयुक्त ह्या ठिकाणी अतिरिक्त आयुक्त म्हणून आहे. मुख्यमंत्री कार्यालयातून त्याच्यात तिला डायरेक्ट नियुक्त करण्यात आलं. नगरविकास खात्याचा अभिप्राय नसताना सुद्धा त्या बाईचा नवरा जेव्हा आपल्या डहाणू नगर परिषदेमध्ये भाजपच्या तिकिटावर निवडणुकीला उभा होता आणि शिवसेनेच्या उमेदवाराकडनं पराभव झाला आणि त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी या ठिकाणी त्यांनी जी काही मतदार यादी होती त्या मतदार यादीमध्ये फेरफार केले आणि जैसल पार्कची नावं 4 नंबरमध्ये, अजून जैसल पार्कची नावं 24 नंबरमध्ये अशा प्रकारचा फेरफार त्यांनी केला होता. त्याची नावं आणि ती पत्रसुद्धा मी आयुक्तांना दिल्यानंतर त्यावर कारवाई झाली आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडलं की अंतिम मतदार यादी जाहीर केल्यानंतर सुद्धा ती मतदार यादी बदल करून 4 दिवसानंतर परत नवीन यादी आली आणि नवीन ज्या पद्धतीनं प्रभागांमध्ये मतदार यादी व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं जाहीर केली. त्याबद्दल मी निवडणूक आयोगाचा मनापासून आभार व्यक्त करतो.
साहेब, असे काय मुद्दे होते ज्यामध्ये तुम्ही इथं आमदार असताना तुम्ही डोळे झाक केले किंवा तुम्ही डोळे बंद केले, त्यांचे जे गैरकारभार होते?
नाही नाही, मी डोळे बंद काही केलेलं नाही, तुम्हालाही माहिती आहे, काही डोळे बंद केलेले नाही. ज्या वेळेस चेनेचं तर प्रोजेक्ट त्यांनी 218 MLD पाणी जे मीरा भाईंदर शहराला येणार होतं त्यांनी थांबवून ठेवलं होतं, कारण मलाही कल्पना नाही, अरे यांच्या जमिनी तरी किती या 7-Elevenच्या, म्हणजे काय हे जमिनी घेऊन कुठे जाणार आहेत मला याची कल्पना नाही. सगळीकडे त्यांच्या जमिनी, म्हणजे मेट्रोचं काम त्यांनी थांबवलं कारण त्यांची जमीन, चेन्नईचं पाण्याच्या टाकीचं काम त्यांनी थांबवलं कारण त्यांची जमीन. अरे एवढ्या सगळ्या आदिवासींच्या जमिनी, आमच्या गोरगरीब ग्रामस्थांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी, ह्या जमिनी घेऊन ते जर अशा लाटालाटी करत असेल आणि लोकांना लुबाडून जर स्वतःचं आणि दुसरं स्वतःचं 7-Eleven कंपनीचं नाव टाकत असेल. मी काल जाऊन एका ठिकाणी बघितलं, आता नवीन नाव त्यांनी द्यायला गेलं 7-Eleven lotus. म्हणजे भारतीय जनता पक्षाला बदनाम तरी किती करावं?
त्यांच्या कन्स्ट्रक्शन कंपनीचं नाव 7-11 आणि प्रोजेक्टचं नाव लोटस, जे आता मीरा भाईंदर वेस्टला गिलबर्ट मेंडोसा यांच्या कार्यालयाच्या मागच्या बाजूला त्या ठिकाणी गरबा केला जातो. त्या गरबा करत असताना सुद्धा पार्किंगची साथी सुद्धा काही लोकांकडनं पैसे घेतले जातात. आणि भ्रष्टाचाराचा महामेरू म्हणजे नरेंद्र मेहता. आणि हे कुठेतरी थांबवायचं असेल तर प्रताप सरनाईकला रस्त्यावर उतरावंच लागेल. त्यामुळे मी रस्त्यावर उतरलेलो आहे, परंतु ह्याची खबरदारी मीरा भाईंदरच्या जनतेने घेतली पाहिजे. अनेक माझ्याकडे आता मी नावं घेत नाही, परंतु अजून 15 तारीख आहे, मध्ये मध्ये तुम्हाला देत राहील काही गोष्टी मी, कारण मटेरियल पाहिजे ना. त्यामुळे असे अनेक माझ्याकडे गोरगरीब बिचारे, ही मीरा भाईंदरची जनता आहे, जी जनता म्हणजे प्रामुख्यानं आगरी कोळी समाजाच्या जमिनी लाटल्याचे माझ्याकडे अनेक ॲफिडेव्हिट आलेले आहेत. हे ह्यामध्ये आहेत ना, किती महसूल शासनाचा त्यांनी डुबवलेला आहे, किती पैसे त्यांनी गोरगरीब जनतेचे जे बिचारे ह्या आगरी कोळी समाज आहे त्यांचे दिलेले नाही आहेत आणि त्यांच्यावर उलटे गुन्हे दाखल केलेले आहेत. देईल ना मी समोर त्या कुटुंबासह पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला जाहीर करेल.
सर, काही दिवसात मुख्यमंत्र्यांची सभा येते
अजून 15 तारीख आहे. हा तरण तलाव जे चालवत होते त्यांना उमेदवारी दिली. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांनी प्रभाग क्रमांक 4 मध्ये BSUPची योजना चालू असताना त्या BSUPच्या योजनेमध्ये जे लाभार्थी होते त्या सगळ्या लाभार्थींना नगरसेवक पदाची तिकीट दिली. म्हणजे त्या ठिकाणी जेवढे नगरसेवक होते चारही जणांनी गोरगरीब जनतेची घरं स्वतःच्या नावावर केली. म्हणजे ते मीरादेवी यादव आहे तिच्या नावावर तर 7-7 घरं आहेत, तो सचिन म्हात्रे त्यांच्या नावावर घरं. अजूनही त्या ठिकाणच्या लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ही BSUPची योजना त्यांनी होऊ दिली नाही. मी त्या ठिकाणचा आमदार म्हणून एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री असल्यामुळे मी MMRDA कडनं 40 कोटी रुपयाचा निधी घेऊन आला, म्हणून आज त्या आदिवासींना बिचारांना घरं मिळाली. परंतु यांनी त्या गोरगरिबांची घरं सुद्धा लाटली. केवढा भ्रष्टाचार, केवढं हे क्रौर्य. अशा प्रकारे जर मीरा भाईंदरच्या जनतेचा लूट होत असेल तर निश्चितपणे प्रताप सरनाईकला रस्त्यावर उतरावं लागेल.
करणार आहात का?
नाही, मी जे करायचं अजून वेळ आहे ना, थांबा ना जरा, थोडंसं एक एक स्टेप बाय स्टेप मला करू द्या ना.
तर महसूल मंत्र्यांनी एका महसूल मंत्री नरेंद्र मेहता यांना भूमाफिया म्हणतात, दुसऱ्या बाजूला तर मुख्यमंत्री म्हणा किंवा प्रदेश अध्यक्ष त्यांनाच मीरा भाईंदरची जबाबदारी देतात, ते पाठीशी घालत नाही का?
नाही, आता बघू या संदर्भात मी काय बोलायचं ते पुढे तुम्हाला म्हणून. आजची पत्रकार परिषदेमध्ये प्रामुख्यानं त्यांनी जे आतापर्यंत काय काय गोष्टी केलेल्या आहेत आणि अधिकृत आहेत,
सर, हे महसूल मंत्री कोण आहे?
हे बावनकुळे साहेब आहेत ना.
बावनकुळे.
बीजेपी के प्रदेश
हा, 20/6/2025, 20/6/2025 म्हणजे बावनकुळे साहेब महसूल मंत्री असतानाच आहे ना हे नोटीस.
कोणते पक्षाचे 6.
काय दिलं त्यांनी?